गेल्या 1.5 वर्षापासून इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीचे असंख्य कार्यकर्ते इंदापूर नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करीत आहे. याचं मुख्य कारण असं आहे, 1 एप्रिल 2017 पासून पूर्वी कधीही नव्हते असे इंदापूर नगरपालिकेने घरपट्टीवर 24% व्याज वार्षिक आणि मासिक 2% अशी व्याज आकारणी केलेली आहे. तशीच व्याज आकारणी पाणीपट्टीवर सुद्धा केलेली आहे आणि शास्ती पण बसवलेली आहे. या तिन्ही गोष्टी 1 एप्रिल 2017 पासून नागरिकांवर नाहकपणे लादण्यात आल्या. याच्यामध्ये कुठलाही कायदेशीरपणा नाही आणि कायदेशीरपणा नसताना लोकांकडून ह्या वसूल केल्या जातात. 1 एप्रिल 2017लाच आम्ही अशा स्वरूपाचं निवेदन नगरपालिकेला दिलं होतं आणि कुठल्याही प्रकारचं व्याज नागरिकांवर आकारू नका अशा विनंत्याही केल्या होत्या. परंतु नगरपालिका वेगवेगळी कारणं दाखवून इंदापूर शहरातील नागरिकांना अडचणीत आणत आहेत. कोरोना काळ होता, त्यानंतरची दुष्काळी परिस्थिती होती, बाजारपेठ थंडावलेली होती. अशा परिस्थितीमध्ये लोकांकडून व्याज वसूल करण्याचा तगादा नगरपालिका लावत होती. म्हणून आम्ही 27 मार्च 2023ला इंदापूर नगरपालिकेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आणि ते धरणे आंदोलन आज तागायत सुरू आहे. हे धरणे आंदोलन करीत असताना नगरपालिकेने आम्हाला लिहून दिलं की आम्ही आता फक्त मुदलाचीच वसूल करू, घरपट्टीच्या व्याजाची वसूल करणार नाही. त्यानंतर नगरपालिकेने 2-3 महिने तसं केलं, परंतु नगरपालिका पुन्हा पूर्वपदावर आली आणि शासनाचा निर्णय अजून झालेला नसताना सुद्धा ही नगरपालिका लोकांकडून 24% दराने व्याज आकारत आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की लाखो रुपयाचं व्याज नागरिकांच्या बिलावरती पडलं जात आहे. लोकांना घराच्या किमतीपेक्षा घरपट्टी, घरपट्टीचं व्याज, पाणीपट्टी, पाणीपट्टीचं व्याज, शास्ती आणि इतर कर लोकांना भरावं लागत आहे. नगरपालिका सुविधा तर कोणत्या देतच नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये चुकीच्या पद्धतीनं कामकाज चालू आहे आणि नागरिकांना अडवा, त्यांचा पैसा जिरवा, तो हिसकावून घ्या, वेगवेगळ्या प्रकारे नागरिकांना हे अडवण्याचा प्रकार आहे. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिकेने या गोष्टीची तातडीने दखल घ्यावी म्हणून आम्ही वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटलो. निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्व पक्षाच्या उमेदवारांना भेटलो. उमेदवारांनी आम्हाला आश्वासनं दिली. इथल्या लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी, इच्छुक उमेदवार या बहुतेक सर्वांना आम्ही भेटलो, परंतु प्रत्येकाने इंदापूरकरांच्या मुख्य प्रश्न आणि मुख्य अडचणी यांच्याकडे दुर्लक्ष करून आज स्वतःची टिमडी वाजवण्याचं काम हे लोक करत आहेत. इंदापूरकर ही जनता प्रामाणिक सज्जन आहे.
अन्यायाविरुद्ध लढणारी आहे, ते अन्याय कधीही सहन करत नाही. अशा परिस्थितीत सुद्धा जर लोकप्रतिनिधी असे दुर्लक्ष करीत असतील तर येत्या निवडणुकीला त्यांच्या विरुद्ध यापेक्षाही जोरात आवाज उठवला जाईल. लोकसभेलाच आम्ही अशी भूमिका घेतली होती की आधी आमचे प्रश्न सोडवा आणि नंतर मत मागा, परंतु नागरी संघर्ष समितीने इंदापूर शहरवासियांचे 27 प्रश्न मांडले. हे 27 प्रश्न सोडवण्याचं धारिष्ट्य या लोकांमध्ये नाही. हे सर्व नागरिकांचे प्रश्न आहेत. घरपट्टीवरील व्याज, पाणीपट्टीवरील व्याज, शासकीय तरंगवाडी तलावातील बंद केलेला पाणीपुरवठा योजना, लोकवस्तीमध्ये गरिबांच्या घरासाठी आरक्षित असलेल्या जागेवरती उभा केलेला घनकचरा डेपो, ही घनकचरा डेपोची जागा नगरपालिकेच्या मालकीची नसून ती म्हाडाच्या मालकीची आहे. असे असताना सुद्धा अनाधिकाराने प्रदूषण मंडळाची कोणतीही परवानगी न घेता देवज्योतिबा मंदिरा शेजारी, रयत हायस्कूल शेजारी, ITI शेजारी, शिवाजीनगर, सरस्वतीनगर, आंबेडकर नगर, साठेनगर, त्याचबरोबर लोकमान्य नगर अशा लोकवस्तीच्या परिसरामध्ये हा कचरा डेपो उभा केला आणि त्यातून अनेक आजार होत आहेत. इंदापूरचं पाणी दूषित आहे आणि हे दूषित पाण्यामुळं घराघरात लोकांना कॅन्सरचे आजार होत आहेत आणि ह्या कॅन्सरसारख्या आजाराला पाणी हे जबाबदार आहे. पुणे मुंबईचा महिला उजनीमधून येतो, परंतु असं पाणी आम्ही कधीही घेत नव्हतो. पूर्वी आमचा तरंगवाडी तलावातून पाण्याचा स्रोत होता, तो खडकवासल्यामधून डायरेक्ट कॅनलद्वारे येऊन तो तरंगवाडी तलावात येत आणि आमच्या लोकांना शुद्ध असं इंदापूरकरांना पाणी मिळत असे. परंतु तो शुद्ध पाणी पुरवठा नगरपालिकेने 2018 पासून बंद केला. अशा चुकीची धोरणे, चुकीच्या गोष्टी नगरपालिका कायमस्वरूपी करते आहे. आमचा गरीब गाळेधारक कोरोना काळात बंद पडला होता. कोरोना काळात त्याचं भाडं माफ झालं नाही. गाळेधारकांवर अनेक कर लादले, त्यांचे डिपॉझिट वाढवले, त्यांचं भाडं वाढवलं आणि त्यांच्यावर सुद्धा अन्याय केला जातो. व्यंकटेश नगरमध्ये सर्वसामान्य गरीब लोक त्या परिसरामध्ये राहतात, त्यांच्या वारस नोंदी बंद केल्या, त्यांचा घरावरचा हक्क कमी करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा सिटी सर्वे झाला होता तो सिटी सर्वे रद्द केला आणि त्याचबरोबर या व्यंकटेश नगरमधील नागरिकांना वारसा हक्काच्या नोंदी नाहीत, घरकुलाचे फायदे नाहीत, घरकुलाच्या सवलती नाहीत. नगरपालिका कोणत्याही सवलती देण्यापासून या नागरिकांना वंचित ठेवते आहे. त्यांना निश्चित न्याय मिळाला पाहिजे. संघर्ष समितीने घरकुलाचं थकलेल्या अनुदानासाठी आंदोलन केलं, ते अनुदान तातडीने नगरपालिकेने जमा केलं, परंतु नगरपालिका नवीन जी घरकुलं बांधत आहे त्याच्या किमती 9 लाख, 9.5 लाख इतक्या करीत आहेत. त्या किमती अवाजवी आहेत, लोकांवर अन्याय करणाऱ्या आहेत. दारिद्र्यरेषेखालील गोरगरीब, सर्वसामान्य, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, बहुजन असे लोक ह्या योजनेसाठी, घरासाठी प्रयत्न करीत असताना एवढा मोठा बोजा त्यांच्यावरती लादणं ही अत्यंत